नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री वामन एस एस राव बहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालय श्रीरामपूर. आज आपणासमोर इयत्ता बारावी भूगोल या विषयाच्या अभ्यासक्रमाच्या अंतर्गत प्रकरण क्रमांक सहा तृतीयक आर्थिक क्रिया या प्रकरणाची आपण एकंदरीत माहिती अभ्यासत आहोत. मागील तासिकेला तृतीयक आर्थिक क्रिया या सेवा व्यवसायांच्या संदर्भात आपण चर्चा करत असताना त्यामध्ये तृतीयक आर्थिक क्रियांचे वर्गीकरण यामध्ये आपण अभ्यासण्यास घेतलेलं आहे. मागील तासिकेला आपण वाहतूक या सेवा व्यवसायाच्या संदर्भातली आपण चर्चा केली. वाहतूक ही सेवा मानवाच्या सर्व स्तरावर अनेक आर्थिक क्रियांना, विशेषतः प्राथमिक आर्थिक क्रिया आणि द्वितीयक आर्थिक क्रियांना साह्यभूत आहे. कारण वाहतुकीच्या सुविधांशिवाय इतर मानवी व्यवसायांना चालना मिळू शकत नाही किंवा वेगवेगळ्या उत्पादित मालाला किंवा वस्तूला मूल्य प्राप्त होत नाही. जगातील कोणत्याही देशाच्या विकासामध्ये वाहतूक सेवा ही अत्यंत महत्त्वाची समजली जाते आणि म्हणून वाहतूक सेवेच्या संदर्भात आपण चर्चा करत असताना अलीकडच्या काळात तंत्रज्ञानाच्या साह्याने वाहतुकीला अधिक आधुनिकता निर्माण केलेली आहे. जगातल्या विकसित राष्ट्रांनी जलद वाहतुकीच्या सुविधा निर्माण केलेल्या आहे आणि या सेवा व्यवसायातून शेती असेल, पशुपालन असेल, उद्योगधंदे असतील, या सर्व व्यवसायांना अधिक विकास प्रक्रियेकडे किंवा विकास क्रमण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी वाहतुकीचा लाभ झालेला आहे. आज आपण तृतीयक आर्थिक क्रियांचं वर्गीकरण अभ्यासत असताना यामध्ये व्यापार हा एक सेवा व्यवसाय म्हणून या संदर्भातली एकंदरीत आपण चर्चा करणार आहोत. प्रथमतः व्यापार म्हणजे काय? तर व्यापार म्हणजे दोन किंवा अधिक देशांमध्ये वस्तू आणि सेवांची ऐच्छिक देवाणघेवाण होय. म्हणजे दोन देशांच्या दरम्यान व्यापार होऊ शकतो, किंवा एका देशाचा जगातल्या इतर राष्ट्रांबरोबर देवाणघेवाण किंवा सेवांच्या स्वरूपातला आदानप्रदानतेचा भाग होऊ शकतो. वस्तूची किंवा सेवांची देवाणघेवाण ज्या त्या राष्ट्राच्या ऐच्छिक पातळीवरती प्रामुख्याने होऊ शकते. आणि म्हणून व्यापार म्हणजे दोन किंवा अधिक देशांमध्ये वस्तूंची किंवा सेवांची ऐच्छिक देवाणघेवाण म्हणजे व्यापार आहे. म्हणजे व्यापार म्हणजे हा एक लोकांच्या विविध गरजांची पूर्तता करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा सेवा व्यवसाय आहे. कारण तृतीयक आर्थिक क्रियेमध्ये जवळपास सर्वच सेवा व्यवसाय जे आहे त्या सेवा व्यवसायांमधून प्रत्यक्ष उत्पादन होत नाही, परंतु उत्पादित मालाला किंवा वस्तूला किंवा सेवेला विशेष मूल्य प्राप्त करून देण्याचं काम हे व्यापाराच्या माध्यमातून एकंदरीत झालेलं आहे. आणि म्हणून व्यापार हा वेगवेगळ्या स्तरावर करत असताना व्यापाराच्या बाबतीतली जर आपण भौगोलिक स्पष्टीकरणं जर बघितली तर त्यामध्ये आपल्याला एकंदरीत असंही स्पष्ट करता येईल की व्यापाराच्या माध्यमातून ज्या ज्या प्रदेशांना ज्या वस्तूंची किंवा सेवांची नितांत गरज असते ती व्यापाराच्या माध्यमातून पूर्णत्वाला नेली जाते. आणि जगामध्ये सर्वच प्रदेश हे उत्पादनाच्या बाबतीमध्ये सक्षम नसतात. काही प्रदेशांमध्ये प्रमाणापेक्षा जास्त उत्पादन होतं, तो प्रदेश दुसऱ्या कोणत्या प्रदेशांना त्या उत्पादना उत्पादक घटकाची निकड आहे किंवा गरज आहे त्या अनुषंगाने त्यांच्याकडे तो निर्यात स्वरूपामध्ये करत असतो. म्हणजे व्यापारातून वस्तूंची किंवा सेवांची उपलब्धता करून देण्याचं काम हे व्यापाराच्या माध्यमातून प्रामुख्याने होत असतं. आणि म्हणून व्यापारामध्ये एक वैशिष्ट्यपूर्णता बाब सांगता येईल की वस्तू विनिमयता त्या ठिकाणी होते. म्हणजे व्यापारातून वस्तू विनिमयता होते आणि व्यापारातून सेवांचाही व्यापार त्या ठिकाणी होत असतो. मग त्या वैद्यकीय सेवा असतील किंवा त्या वेगवेगळ्या प्रकारच्या संशोधनाच्या संदर्भातली सेवा असेल, आरोग्य सेवा असेल, शिक्षण सेवा असेल, यांचाही एकंदरीत व्यापार जो आहे तो एक मोठ्या प्रमाणावरती केला जात असतो. आणि म्हणून व्यापारातून वस्तुविनिमयता आणि सेवांची देवाणघेवाण ही प्रामुख्याने होत असते. आणि म्हणून जगात द्वितीय द्विराष्ट्रीय जगामध्ये द्विराष्ट्रीय व्यापार किंवा बहुराष्ट्रीय व्यापार असं व्यापाराचं स्वरूप आढळतं. जर आपण एकंदरीत व्यापाराचे जर प्रकार बघितले तर प्रामुख्याने मुख्य दोन प्रकार पडतात. एक देशांतर्गत व्यापार. देशांतर्गत व्यापारामध्ये देशाच्या अंतर्गत भागामध्ये किंवा देशाच्या सीमांतर्गत भागामध्ये जो व्यापार केला जातो त्याला देशांतर्गत किंवा अंतर्गत व्यापार म्हटलेला आहे. मग भारताचा भारतामध्येच वस्तूचा किंवा सेवांचा होणारा व्यापार. आणि दुसरा जो व्यापाराचा प्रकार सांगितलेला आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार. मग आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सुद्धा एकंदरीत भारताने जगातल्या इतर राष्ट्रांबरोबर केलेला व्यापार किंवा जगातल्या इतर राष्ट्रांनी भारताबरोबर केलेला व्यापार हा आंतरराष्ट्रीय व्यापार असेल. आणि म्हणून व्यापारातून एकंदरीत जर बघितलं तर देशांतर्गत व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार, आंतरराष्ट्रीय स्तरावर जो व्यापार केला गेलेला आहे त्या व्यापाराचे पुन्हा दोन प्रकार पडतात. म्हणजे ज्यामध्ये विशेषतः सांगता येईल द्विराष्ट्रीय व्यापार, म्हणजे जगातल्या दोन देशांच्या दरम्यान केला जाणारा व्यापार. मग त्या दोन देशांच्या दरम्यान व्यापाराच्या संदर्भातले करार झालेले असतात किंवा त्या कराराच्या माध्यमातून तो व्यापार होत असतो. किंवा त्यानंतर दुसरा एक भाग या ठिकाणी सांगता येईल की बहुराष्ट्रीय व्यापार, म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचं एक प्रमुख प्रकार किंवा स्वरूप म्हणून बहुराष्ट्रीय व्यापारामध्ये एका देशाचा इतर अन्य देशांबरोबर केला गेलेला व्यापार किंवा जगातील इतर अन्य देशांनी एका एखाद्या देशाबरोबर केला गेलेला व्यापार किंवा जगातल्या कोणत्याही दोन देशांनी एकमेकांबरोबर केलेला जो व्यापार असेल त्या त्याला आपण बहुराष्ट्रीय व्यापार म्हणून एकंदरीत संबोधतो. आणि म्हणून व्यापारामध्ये द्विराष्ट्रीय व्यापार आणि बहुराष्ट्रीय व्यापार हे आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक महत्त्वाचे व्यापाराचे घटक म्हणून किंवा व्यापाराचा सेवेचा भाग म्हणून एकंदरीत त्यांचा विकास झालेला आहे. आंतरराष्ट्रीय व्यापार ही हा मानवी संसाधने आणि उत्पादनातील विशेषत्वाचा परिणाम आहे. कारण जर आपण बघितलं तर व्यापार हा का निर्माण होतो? आंतरराष्ट्रीय व्यापार हा एकंदरीत मानवाच्या विविध गरजांची पूर्तता करण्यासाठी होतो. कारण जगामध्ये सर्वत्र एकसारख्या प्रमाणात हवामान नाही, त्यामुळे जगामध्ये सर्वत्र एकसारख्या प्रमाणात उत्पादनामध्ये एक समानता नाही, खनिज वितरणाच्या बाबतीतली एक समानता नाही, वितरण एकसारखं नाही किंवा वेगवेगळ्या प्रकारची भूरचना प्रामुख्याने आहे, उत्पादन वेगवेगळ्या पद्धतीचं आहे आणि त्यामुळे सर्वच बाबी एखाद्या राष्ट्राला आपल्या देशामध्ये उत्पादित करणे किंवा निर्माण करणे शक्य नाही. आणि त्यामुळे जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी व्यापाराचा एकंदरीत भाग विकसित का होतो, तर व्यापाराच्या माध्यमातून वस्तूंचा प्रमाणापेक्षा जास्त पुरवठा जेव्हा किंवा उत्पादन होतं आहे तेव्हा जवळच्या किंवा ज्या जगातल्या ज्या राष्ट्रांना त्या वस्तूची किंवा उत्पादनाची निकड किंवा गरज आहे ती त्यांना त्या निर्यात केल्या जातात आणि त्या मोबदल्यात वस्तूच्या मोबदल्यात वस्तू, त्याला वस्तू विनिमयता असं म्हटलेलं आहे. मग उष्णकटिबंधीय राष्ट्रांकडून चहा, कॉफी यासारखे घटक त्या ठिकाणी आयात करायचे, हे शीतकटिबंधीय प्रदेशातले देश करतात.
आणि शीतकटिबंधी प्रदेशातील यंत्रसामुग्री असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान असेल ते त्या मोबदल्यात प्रामुख्याने घ्यायचं. म्हणजे ही जी स्थिती व्यापाराच्या माध्यमातून दिसून येते आणि व्यापारातून एकंदरीत हा वस्तू विनिमयतेचा किंवा वस्तूला मूल्य प्राप्त करून त्यासाठी पर चलन पुरवठा वापरून एकंदरीत व्यापार जो आहे तो केला जातो. आणि म्हणून व्यापारातून जर बघितला तर व्यापाराच्या पाठीमागचा उद्देश असतो तो म्हणजे नफा मिळवणे. कारण व्यापार हा कोणताही असू द्या, तो व्यापार करत असताना त्या व्यापारामध्ये नफा मिळवणे हा उद्देश असतो, कारण नफ्याशिवाय व्यापार होऊ शकत नाही. आणि शिलकीचा व्यापार असेल, तुटीचा व्यापार असेल किंवा संतुलित व्यापार असेल, कारण व्यापाराचे सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवरती जर आपण बघितलं तर वेगवेगळे प्रकार पडलेले आहेत. की व्यापाराचं स्वरूप जगामध्ये जर बघितलं तर शिलकीचा व्यापार म्हणजे जगातील ज्या राष्ट्रांचा आयात कमी आणि निर्यात जास्त आहे तर त्यांच्याकडे परकीय चलन व्यापाराच्या माध्यमातून शिल्लक राहते, नफ्यातला भाग आहे, शिलकीचा व्यापार म्हटलेला आहे. तुटीचा व्यापार विकसनशील देश किंवा अविकसित राष्ट्र जे जगातले आहे त्या राष्ट्रांना बऱ्याच वेळेस निर्यात कमी आणि आयात जास्त, आयातीवरती खर्च जास्त होतो, हा तुटीचा व्यापार त्या ठिकाणी असेल. आणि जर आपण बघितलं तर काही वेळेस संतुलित व्यापार म्हणजे विकसनशील देश असतील किंवा काही विकसित राष्ट्र जे आहे त्यांनी मात्र आयात निर्यात मूल्य जे आहे ते जवळपास समान निर्माण झालेलं असतं, हा संतुलित व्यापाराचा भाग त्या ठिकाणी दिसून येतो. म्हणजे एक प्रकारे व्यापारातून वेगवेगळ्या स्तरावर प्रामुख्याने जी स्थिती निर्माण जगातल्या वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये निर्माण झालेली असते तर व्यापार सेवा ही अत्यंत महत्त्वाची सेवा म्हणून एकंदरीत गणली गेलेली आहे. आणि व्यापाराला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती विशेष महत्त्व त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. म्हणून व्यापार सेवा ही तृतीयक आर्थिक क्रियेमध्ये मानवाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची समजली जाते. यानंतर आपण या प्रकरणातील व्यापाराच्या संदर्भातला छोटासा जो उपघटक या ठिकाणी चर्चेत घेणार आहोत तो म्हणजे व्यापारावर परिणाम करणारे भौगोलिक घटक जे आहे त्या घटकांच्या संदर्भातला भाग या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचा आहे की व्यापारावर भौगोलिक घटकांचा होणारा परिणाम म्हणजे अनेक घटक हे व्यापारावरती परिणामकारक ठरतात आणि त्यामुळे प्रथमतः या ठिकाणी आपल्याला घटक विचारात घ्यावा लागेल नैसर्गिक संसाधनातील फरक. मी सुरुवातीलाच याची चर्चा या ठिकाणी काहीशा प्रमाणात केली की नैसर्गिक संसाधनं जी आहे ती जगामध्ये सर्वत्र एकसारख्या प्रमाणात वितरित झालेली नाही, त्यामध्ये खूप विषमता आहे आणि ही विषमता दूर करण्याचं काम किंवा ज्या ज्या ठिकाणी जी नैसर्गिक संसाधनं असतात ती निर्यातीच्या माध्यमातून निकड असणाऱ्या प्रदेशांना पाठवली जातात.
मग त्यामध्ये खनिज असतील किंवा त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची असणारी धातू खनिजांचा, अधातू खनिजांचा भाग त्यामध्ये असेल किंवा लाकूड असेल किंवा औषधी वनस्पती असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीची जी नैसर्गिक संसाधनं जी आहे, उत्पादित घटक जे आहे त्यांचाही भाग त्यामध्ये एकंदरीत समाविष्ट होतो. आणि त्यामुळे या संसाधनांच्या बाबतीतून आपल्याला जगात काही प्रदेशामध्ये समृद्ध नैसर्गिक संसाधनं आहे तर काही प्रदेशामध्ये नैसर्गिक संसाधनांची कमतरता आहे. ही कमतरता दूर करण्याचं काम व्यापाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून नैसर्गिक संसाधनांच्या तफावतीमुळे किंवा कमी जास्त वितरणामुळेच व्यापाराला चालना मिळू शकलेली आहे. आणि म्हणून नैसर्गिक संसाधने हा घटक एक व्यापारावरती परिणाम करणारा एक महत्त्वाचा घटक म्हणून संबोधला गेलेला आहे. दुसरा या ठिकाणी घटक आपल्याला सांगता येईल की जो ज्याचा व्यापारावरती प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या परिणाम प्रामुख्याने होत असतो आणि तो म्हणजे हवामान. कारण हवामानाचा सुद्धा परिणाम व्यापारावरती होतो. कारण या घटकाचा परिणाम बघत असताना वनस्पती, प्राणी यांच्यावरती प्रत्यक्षपणे झालेला आहे आणि देशातील उत्पादनातील प्रकार हे उ हवामानावर अवलंबून आहे. कारण उष्णकटिबंधीय प्रदेशातल्या हवामानाच्या प्रदेशात उत्पादन हो उत्पादित होणारे घटक आणि शीतकटिबंधीय प्रदेशामध्ये उत्पादित होणारे एकंदरीत घटक यामध्ये तफावत आढळते. आणि त्यामुळे साहजिकच जसं ज्या पद्धतीचं हवामान असेल तशा पद्धतीने उत्पादनाची स्थिती एकंदरीत आढळत असते आणि त्यांना लागणारी गरज पूर्ण करण्यासाठी व्यापारातून पाहिजे असणाऱ्या वस्तू किंवा सेवा किंवा लागणारी साधनसामुग्री ही आयातीच्या माध्यमातून पूर्ण केली जाते आणि ते एकंदरीत वेगवेगळ्या हवामानाच्या प्रदेशातून त्याची देवाणघेवाण व्यापाराच्या माध्यमातून एकंदरीत झालेली असते. उदाहरणार्थ जर आपण बघितलं तर हिमाच्छादित प्रदेशामध्ये जर बघितलं तर पशुपालन व्यवसाय म्हणजे त्यामध्ये मांस आणि लोकर यांचं उत्पादन होतो, तेव्हा त्याची यांची जी निर्यात जी होते ती उष्णकटिबंधीय प्रदेशातील जर आपण भाग बघितले तर उष्णकटिबंधीय प्रदेशातील देश केळी, तांदूळ व कोको, चहा यांचं उत्पादन घेतात आणि शीतकटिबंधीय प्रदेशातल्या देशांना त्याची निर्यात करत असतात. आणि हा निर्यातीचा भाग म्हणजे शीतकटिबंधीय प्रदेशामध्ये उष्णकटिबंधीय प्रदेशातलं उत्पादन होऊ होऊ शकत नाही, ती गरज व्यापाराच्या माध्यमातून पूर्ण शक्य आहे. आणि म्हणून हवामान या घटकाचा परिणाम व्यापारावरती एकंदरीत प्रामुख्याने होत असतो. तिसरा घटक जो आहे तो म्हणजे लोकसंख्या. लोकसंख्या हा गतिमान स्वरूपातला घटक आहे. जगात लोकसंख्येचं वितरण जर बघितलं तर अत्यंत विषम आहे.
लोकसंख्येचं जागतिक वितरण, लोकसंख्येची घनता यामध्ये खूप विविधता आहे आणि त्यामुळे विविध उत्पादनं देशांमध्ये वेगवेगळी जी घेतली जातात त्यामुळे व्यापार होतो. कारण सर्वांनी जर एकाच प्रकारचं उत्पादन जगामध्ये जर घेतलं असतं तर व्यापार ही सेवा निर्माण होण्याचा प्रश्नच निर्माण झाला नसता. परंतु उत्पादनामध्ये देशांमध्ये उत्पादकता वेगवेगळी घेतली, वेगवेगळ्या पद्धतीची आहे आणि त्यामुळे व्यापाराची निर्मिती होते आणि लोकांच्या मागणीनुसार व्यापाराच्या माध्यमातून एकंदरीत वस्तूंचा पुरवठा किंवा सेवांचा पुरवठा त्या ठिकाणी होत असतो. एक आपण एक या ठिकाणी लोकसंख्येच्या बाबतीत जर बघितलं तर अनुत्पादक लोकसंख्या सर्व लोकसंख्या अनुत्पादक जी लोकसंख्या जी आहे की ज्यामध्ये पंधरा वर्षे वयोगटाखालील लोकसंख्या आणि साठच्या पुढील असणारी वृद्धांची जी लोकसंख्या आहे ती अनुत्पादक लोकसंख्या जी आहे, या लोकसंख्येला लागणारी साधनसामुग्री, आरोग्यसेवा किंवा त्यांच्यावरती एकंदरीत होणारा खर्च, त्यांना लागणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारची साधनसामुग्री त्याचा पुरवठा करण्याचं काम हे व्यापाराच्या माध्यमातून प्रामुख्याने होत असतं. म्हणून लोकसंख्येचा परिणाम हा व्यापारावरती विशेषतः होत असतो. जास्त लोकसंख्येची घनता असणाऱ्या प्रदेशामध्ये अनेक उत्पादित प्रदेशांकडून अन्नधान्याची आयात करून त्यांच्या गरजांची पूर्तता करावी लागते. हा एक भाग त्या ठिकाणी लोकसंख्या या घटकामुळे एकंदरीत आपल्याला आढळतो. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचा जो घटक आहे संस्कृती. संस्कृती या घटकाचा एकूण परिणाम हा व्यापारावरती विशेषतः होतो. जगातील काही प्रदेश आणि त्यांची उत्पादनं विशिष्ट कला आणि हस्तकला असेल यासाठी ओळखली जातात. म्हणजे त्यांची ती परंपरेनं संस्कृतीच निर्माण झालेली असते आणि त्याचं जगभरामध्ये एक विशेष मूल्य असतं आणि त्या मूल्याच्या आधाराने किंवा त्यांच्या त्या विशिष्ट संस्कृती आणि हस्तकला किंवा त्यांचा एकंदरीत कलात्मक जी निर्मिती जी आहे त्यांना विशेष महत्त्व आहे. उदाहरणार्थ चिनी मातीची भांडी जी आहे किंवा इराणी गालीचे जे आहे किंवा इंडोनेशियातील बारीक प्रिंट जी आहे किंवा भारतातील काश्मीरी शाल जी आहे किंवा इतर रेशीम आहे, यांना जगभरामध्ये मोठी मागणी आहे. कारण का कलाकुसरीच्या वस्तू निर्माण करण्यामध्ये परंपरेनं त्या प्रदेशातल्या संस्कृतीनं ती कला जोपासलेली असते आणि उत्पादनामध्ये जगातलं वेगळेपण त्यांनी सिद्ध केलेलं असतं, ही त्यांची संस्कृती. आणि म्हणून या सांस्कृतिक घटकाचा सुद्धा परिणाम त्या व्यापारावरती त्या ठिकाणी होत असतो. कारण जम्मू काश्मीरमधील असणारी शाल ही जगामध्ये एक व्यापाराच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची समजली जाते, यातून जागतिक निर्यात व्यापाराला चालना मिळते. किंवा इंडोनेशियातील बारीक प्रिंट ही सुद्धा एक व्यापाराच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे किंवा इराणी गालीचे हे सुद्धा जागतिक स्तरावर ग्राहकांची मागणी म्हणून त्यालाही विशेष महत्त्व आहे. म्हणजे एक प्रकारची असणारी कलाकुसरीच्या वस्तू निर्माण करण्यामध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या हस्तकला असतील त्यातून त्यांचा विकास जो आहे तो प्रामुख्याने होत असतो. हे एक त्याचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल. त्यानंतर व्यापारावरती परिणाम करणारा पाचव्या क्रमांकाचा जो प्रामुख्याने घटक आढळतो तो म्हणजे आर्थिक खर्च. हा उत्पादनातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि काही उत्पादनाची देशात निर्मिती करण्यापेक्षा ते बाहेरून आणणं त्या ठिकाणी जास्त सोयीस्कर ठरतं. म्हणजे एकंदरीत उत्पादनाचा खर्च जर प्रमाणापेक्षा जास्त असेल आणि जागतिक बाजारपेठेमध्ये जर आपल्या वस्तू किंवा आपलं उत्पादन स्पर्धा करू शकत नसेल, किमतीला टिकू शकत नसेल, तर त्यावेळेस मात्र आ, उत्पादनावरचा जो खर्च जो आहे तो जास्त न वाढवता तो आपण आयात केलेल्या वस्तू त्या जास्त किफायतशीर ठरू शकतात आणि त्यातून एकंदरीत जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. उदाहरणार्थ एखाद्या देशात चहाच्या उत्पादनासाठी हवामान आणि प्राकृतिक रचना अनुकूल नसेल, उदाहरणार्थ शीतकटिबंधीय प्रदेशामध्ये तिथं अट्टहास करण्यात काही अर्थ नाही, कारण शीतकटिबंधीय प्रदेशात किंवा युरोप खंडातल्या देशांमध्ये चहाचं उत्पादन होऊ शकत नाही, उत्तर अमेरिका खंडामध्ये चहाचं उत्पादन होऊ शकत नाही किंवा उत्तर ध्रुवी प्रदेशाजवळ चहा उत्पादन करण्याचा अट्टहास काहीच कामाचा नाही. आणि अशा वेळेस मात्र एक या चहाच्या उत्पादनावरती त्या ठिकाणी खर्च न करता ते आयात करणं सोयीस्कर ठरतं की जेणेकरून आर्थिक खर्चामध्ये त्या ठिकाणी बचत होत असते आणि म्हणून आर्थिक खर्च हा घटकही एकंदरीत व्यापाराला एक चालना देणारा घटक म्हणून एकंदरीत ओळखला जातो. त्यानंतर सहाव्या क्रमांकाचा घटक जो आहे की जो निपुणता, निपुणता हा घटक सुद्धा एक प्रकारे व्यापारावरती परिणाम करणारा आहे. जगातील काही देशांमध्ये विशेषतः वस्तू आणि वस्तुनिर्मिती आणि सेवांच्या बाबतीतला एकंदरीत त्यांचा नावलौकिक असतो. उदाहरणार्थ इस्रायलने कोरडवाहू शेती आणि शेती अभियांत्रिकीमध्ये स्वतः खूप प्रगती केलेली आहे. म्हणजे त्यांनी कमीत कमी पाण्यावरती जास्तीत जास्त उत्पादन कशा पद्धतीने काढता येईल, इस्रायलचं तंत्रज्ञान हे शेतीला अत्यंत महत्त्वाचं समजलं जातं, म्हणून त्याला शेती अभियांत्रिकीमध्ये इस्रायलचा जगामध्ये नावलौकिक असतो आणि त्यामुळे स्वतःला विकसित केलेलं असतं, त्यासाठी त्यांनी विशेष नैपुण्य दाखवलेलं आहे. त्यांचा एकंदरीत तो अत्यंत महत्त्वाचा गुण आहे आणि त्यामुळे आपली सेवा आणि तंत्रज्ञान हे जगातल्या वाळवंटी प्रदेशातल्या देशांना किंवा वाळवंटी भागामध्ये शेती करू इच्छिणाऱ्यांना जर त्या ठिकाणी त्याची निर्यात ते करतात आणि त्यामुळे त्यातून त्यांचा निर्यात व्यापार जो आहे की अल्प पर्जन्यमान असणारे जगातले उष्ण वाळवंटी प्रदेश की ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे अशा प्रदेशामध्ये इस्रायलचं तंत्रज्ञान शेतीचं हे त्या प्रदेशाला अत्यंत उपयुक्त ठरतं आणि त्या देशाला त्या व्यापारातून परकीय चलनाचा पुरवठा त्या ठिकाणी होतो. म्हणजे त्या देशाची लोकांची जी निपुणता आहे उत्पादनाच्या बाबतीतली, शेतीच्या तंत्रज्ञानाच्या बाबतीतली, ती त्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची समजली जाते. आणि दुसरा एक घटक सांगता येईल की शासकीय धोरण, शेवटचा, की शासकीय धोरणामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार व्यापारावरती परिणाम करणारा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. कारण शासकीय धोरण अनुकूल असल्याशिवाय व्यापाराला चालना देता येऊ शकत नाही. शासनाचं मुक्त व्यापार धोरण हे नागरिकांना दुसऱ्या देशात खरेदी किंवा विक्री करण्यास फार किफायतशीर ठरू शकतं आणि म्हणून वेगवेगळ्या स्तरावर जर आपण विचार जर केला तर दुसऱ्या देशाशी चांगले संबंध राखण्यासाठी एखादा देश त्यांच्याबरोबर व्यापार करू शकतो आणि त्यामुळे देशाच्या शासकीय धोरणाचा आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि म्हणून व्यापारामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणून त्याचाही उल्लेख या ठिकाणी आपल्याला एकंदरीत करता येईल. आणि शेवटचा एक छोटासा भाग म्हणून या ठिकाणी आपल्याला व्यापारातील वाहतुकीचं महत्त्व जे आहे ते या ठिकाणी आपण बघूया. व्यापारातील वाहतुकीचे महत्त्व जे आहे, या वाहतुकीचे महत्त्व, कारण व्यापारामध्ये प्रत्यक्ष वस्तूची किंवा मालाची वाहतूक करणं क्रमप्राप्त आहे आणि म्हणून वाहतूक ही तृतीयक आर्थिक क्रिया जरी असली तरी पण त्यामध्ये व्यापाराच्या दृष्टिकोनातून वाहतूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. रस्ते, लोहमार्ग वाहतूक देशांतर्गत व्यापाराला जास्त उपयुक्त असते, कारण रस्त्यांचं जाळं आणि लोहमार्गांचं जाळं ज्या देशात विकसित आहे ते देश जगातले वाहतुकीमध्ये अत्यंत देशांतर्गत व्यापाराच्या दृष्टिकोनातून अत्यंत प्रगत समजले जातात आणि ज्या देशाचा देशांतर्गत व्यापार वाहतूक मार्गांच्या माध्यमातून विकसित होऊ शकतो ते देश आंतरराष्ट्रीय व्यापाराकडे वाटचाल मोठ्या प्रमाणावरती करू शकतात. आंतरराष्ट्रीय व्यापारात जर बघितलं तर जलमार्ग आणि हवाई मार्ग हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण देशामध्ये निर्यात आणि आयात व्यापार हा जलमार्गाने मोठ्या प्रमाणात केला जातो आणि ज्या मौल्यवान वस्तू आहे, नाशवंत आहे परंतु मौल्यवान आहे, अशा वस्तूंचा व्यापार जलद गतीनं करण्यासाठी हवाई मार्गांचा वापर एकंदरीत केला गेलेला आहे आणि म्हणून आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जलमार्ग आणि हवाई वाहतूक यांचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला गेलेला आहे. व्यापार विकासासाठी प्रमुख बंदरं, विमानतळं वाहतूक मार्गांनी एकंदरीत जोडलेले गेलेले असतात आणि त्यामुळे व्यापार वाढीस एकंदरीत मदत होत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यापाराच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या घटकांची चर्चा या ठिकाणी करत असताना यामध्ये व्यापार संकल्पना, आणि व्यापारावरती एकंदरीत परिणाम करणारे जे वेगवेगळे घटक आहे त्या घटकांची एकंदरीत आपण माहिती अभ्यासलेली आहे. आणि व्यापारामध्ये वाहतूक घटकही तेवढ्याच प्रमाणात सेवा व्यवसाय म्हणून अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण वाहतूक सेवा उपलब्ध झाल्याशिवाय वस्तूला किंवा सेवेला मूल्य प्राप्त होत नाही, हे यातून आपण आज चर्चेतून अभ्यासलेलं आहे. धन्यवाद.